अकोला जिल्हा परिषदेच्या परिसरात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त भव्य भक्ती सोहळा पार पडला. ताल, सूर, पालखी आणि हरिविठ्ठलच्या घोषणांनी परिसर दुमदुमला, तर अधिकारी कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग लक्षणीय ठरला. अकोला जिल्हा परिषदेच्या परिसरात महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार संत ज्ञानेश्वर महाराजांच्या सप्तशतकोत्तर 750व्या जयंतीनिमित्त भव्य आणि भक्तिमय सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. 79व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून झालेल्या या कार्यक्रमात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, विविध विभागांचे प्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमात गण गण गणात बोते या भक्तिगीताच्या सुरांवर टाळ मृदंगांच्या तालात अनिता मेश्राम यांचा पावलीचा आनंद विशेष आकर्षण ठरला. यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि भजनी मंडळांनीही भक्तिरसात न्हावून घेतले. संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताई आणि संत तुकाराम महाराजांच्या वेशभूषेत शालेय विद्यार्थ्यांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाची पालखी काढली. या पालखीचे पूजन मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम यांच्या हस्ते झाले. पालखी जिल्हा परिषदेच्या परिसरात नेण्यात आली, तर हरिविठ्ठलच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विनय ठमके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे, शिक्षण अधिकारी रतनसिंग पवार, समाज कल्याण व कृषी विभागाचे तुषार जाधव, महिला व बाल विकास विभागाच्या राजश्री कोलखेडे, प्रशासकीय अधिकारी अभिजित बन्नोरे यांसारखे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाज कल्याण विभागाचे संतोष आडे आणि शिक्षण विभागाचे अरविंद जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. भक्तिभाव, ताल, सूर आणि उत्साहाचा संगम असलेला हा सोहळा उपस्थितांच्या मनात कायमचा घर करून गेला.
संत माऊली ज्ञानेश्वर महाराज यांची 750वी जयंती आपण जिल्हा परिषद अकोला येथे साजरी केलेली आहे. ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सगळ्या शाळा आणि आमचे सगळे डिपार्टमेंट ह्याच्यामध्ये आले आणि त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. खूप चांगली दिंडी इथे आम्ही काढलेली आहे आणि सगळ्यांनी भरभरून त्याला प्रतिसाद दिला. ह्यानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देते.